कलर्स मराठीवर नुकतीच आपल्याला अबीर गुलाल ही मालिका पाहायला मिळाली होती. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांचा निरोप घेतला. पण या मालिकेत मुख्य भूमिकेत असलेल्या akshay kelkarच्या भूमिकेची आणि त्याच्या अभिनयाची चांगलीच चर्चा रंगली होती. अक्षयने याआधी देखील अनेक मालिका आणि रियालिटी शोमध्ये काम केलं आहे. अक्षय मराठी बिग बॉसच्या सीझन चारचा विजेता देखील ठरला होता. अक्षय बिग बॉसच्या घरात असताना नेहमीच त्याच्या गर्लफ्रेंडविषयी घरातील मंडळींना सांगायचा. त्याची गर्लफ्रेंड रमा आहे असं देखील नेहमीच तो घरात सांगायचा. त्यामुळे त्याची ही रमा नक्की कोण आहे असा प्रश्न त्याच्या फॅन्सना नेहमीच पडलेला होता. त्याने आजवर कोणत्याही मुलाखतीत याविषयी न बोलणेच पसंत केले होते. तसेच कधीही सोशल मीडियावर त्याच्या रमाविषयी कोणतीही पोस्ट देखील शेअर केली नव्हती. त्यामुळे त्याची ही रमा कोण आहे याची त्याचे चाहते कित्येक दिवसापासून वाट पाहत होते. आता त्याने त्याची ही आयुष्यातील रमा कोण आहे याविषयी सोशल मीडियाद्वारे सांगितले आहे. अक्षयने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत त्याच्या गर्लफ्रेंडविषयी म्हणजेच रमाविषयी सगळ्यांना सांगितले आहे. त्याची ही रमा दुसरी कोणी नसून प्रसिद्ध गायक आणि संगीतकार साधना काकतकर आहे. त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव साधना असून तिने अक्षयच्या बहिणीच्या लग्नातही हजेरी लावली होती. दोन कटिंग थ्री या akshay kelkarच्या म्युझिक अल्बमसाठी साधनाने गीतकार, गायिका म्हणून देखील काम केलं आहे. अक्षयची बहीण श्रद्धाची ती देखील चांगली मैत्रीण आहे. गेली दहा वर्ष साधना आणि अक्षय हे एकमेकांसोबत असून त्यांनी आता त्यांच्या नात्याचा खुलासा सगळ्यांच्या समोर केला आहे. अक्षयने साधनाचा एक फोटो शेअर करत सोशल मीडियावर लिहिले आहे की ही माझी रमा. उद्या खरं तर आम्हाला दहा वर्ष पूर्ण होत आहेत, म्हटलं तर एक दिवस आधीच सांगावं म्हणून. बापरे, फायनली आता मी सांगून टाकतोय. पण काहीही झालं तर I love you, मी फक्त तुमचाच आहे आणि आत्ता आम्हीही. अक्षयची गर्लफ्रेंड ही प्रसिद्ध गीतकार आणि गायिका साधना काकतकर आहे हे कळल्यानंतर तर अक्षयचे चाहते आता खूपच खुश झाले आहेत. अक्षयचे चाहते त्या दोघांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी सोशल मीडियाद्वारे शुभेच्छा देखील देत आहे. एवढंच नव्हे तर अक्षय आणि साधना येत्या एप्रिलमध्ये लग्नबंधनात अडकणार असल्याच्या देखील चर्चा आता रंगल्या आहेत. अक्षय आणि साधनाची जोडी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.